नमस्कार. जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग नांदेडच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जिल्हास्तरीय सांस्कृतिक तसेच क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भोकर येथील निवासी अपंग विद्यालयातील विद्यार्थ्यांनी फिर भी दिल है हिंदुस्तानी या गाण्यावर उत्कृष्ट नृत्य सादर केले.
विद्यार्थ्यांनी आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी या ठिकाणी आले. कालपासून काल क्रीडा स्पर्धा नांदेड जिल्हा सर्व जिल्ह्यातील दिव्यांगाच्या शाळा शाळांच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या त्या ठिकाणी काल पोलीस ग्राउंडवर क्रीडा स्पर्धा झाली. आज कुसुम सभागृह या, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी उत्कृष्ट असे प्रत्येक शाळांनी जवळपास शहात्तर शाळांनी या ठिकाणी भाग घेतला आणि त्या प्रत्येक प्रवर्गामधून मूकबधीर, मतिमंद, कर्मशाळा आणि दिव्या अंधशाळा अशा सर्व शाळांनी या ठिकाणी भाग घेतला. प्रत्येक मुलांना त्यांना एक व्यासपीठ मिळावं, त्यांना एक एक समाजापासून दूर असलेल्या मुलांना त्यांना एक व्यासपीठ मिळावं या हेतूने माननीय समाज कल्याण अधिकारी आवलवार साहेबांनी हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याच कार्यक्रमाच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम आणि दि क्रीडा स्पर्धा क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा झाल्यानंतर ते राज्या राज्यस्तरीय खेळण्यासाठी या ठिकाणाहून जातात. प्रथम श्रेणीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांना जिल्हा राज्यस्तरावर पाठवलं जातं. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये प्रत्येकाचे सुप्त गुण जे बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी अति उत्कृष्ट हा कार्यक्रम.